शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता हे आपलं 3 एकरचा ऊसाचा प्लॉट आहे. आता ऊसाचा प्लॉट आहे बघा, हे जे कल्ल्याला लिंब आहे का, ते मोठा लिंब आहे का, त्या दोन्ही लिंबाच्या मध्ये बांध आहे. तिथून असंच बघा इथे जांबाचे झाड आहेत, ह्या जांबाच्या झाडापर्यंत ऊसाचा प्लॉट आहे आणि ह्याच्यामध्ये ऊस आहे. दोन्ही सरीच्या मधलं अंतर 4.5 फूट आहे. ऊसाची जात आहे 8005 आहे आणि ऊस हे लागण ऊस आहे, म्हणजे पहिल्या वर्षीचा एक समजा नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन्हीच्या मध्ये ह्याची लागण झालेली. पण काय झालं आहे माहिती आहे का, ह्या लिंबाच्या झाडापासून, हे जे लिंबा झाड आहे का, तर ह्या जांबापर्यंत एकदम ऊसाची वाढ झालेली. वाढ होऊनची होऊन ऊसाला एकदम हिरवा कलर आहे, म्हणजे काळा डोम कलर आहे आणि ऊस बी चांगला आहे, म्हणजे दाट बी आहे, उंच वाढ बी झालेली, त्याच्या पानाची साईज बी चांगली, बुडात ऊस बी चांगला आहे आणि कलर आहे त्याच्यावर. आणि हे लिंब जर सोडा का, हे लिंबापासून आता इथं झाडांनी व्यवस्थित दिसाय नाही बघा, त्या दोन्ही लिंबाच्या मध्ये बांध आहे, तिथपर्यंत ऊस खुजा आहे, खुजा आहे आणि थोडा पिवळसर बी ऊस असा नाही. पण इथंच कशामुळे गेली, मी 2 दिवस झालं इथं बारीक विचार केला बघा, तर इथं ऊस असा कशामुळे असेल, कारण पाणी बी सारखंच आहे, त्याला जे खताचं नियोजन केलेलं आहे खताचं नियोजन बी सारखंच आहे आणि त्याच्यामध्ये आपण घेवडा पीक घेतलं, आंतरपीक म्हणून घेवड्या पिकाचं उत्पन्न घेतलं होतं. तर घेवडा पीक गेलं ते समजा गेलं, पण ते चौकडच होतं. तर त्याच्यामध्ये म्हणजे कोणताच असा हेवा देवा नाही, काय नाही. पण इथंच ऊस कशामुळे आला असेल, अगदी आता मी ऊसाच्या जवळ आलो आहे बघा, तुम्हाला मी दाखवतो. आता ऊस पाहू शकता. तर आता वाटाणे बी चारीवाले वाटाणे येणारे जाणारे शेतकरी बांधव काय म्हणतात माहिती का, तो लिंबापासला जी ऊस आहे का ते ऊस एकच नंबर आहे. आता ह्याच्या पाठीमागचं कारण माझ्या लक्षात आलेलं आहे बघा, तेच मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काय झालं माहिती का, आता इथं काय अवशेष त्याचे राहिले नाही. तर इथं बोरीचं झाड होतं, बोरीचं झाड खूप मोठं झाड होतं बघा. त्या समोरचं जे लिंब आहे का, त्या लिंबाखाली त्याचं खोड नेऊन लावलं बघा आम्ही जेसीबीनी. बोरीचं एवढं झाड होतं म्हणतान, आता हे जे समोर खोड दिसतंय का तुम्हाला, हे खोड त्या झाडाचं आहे. तर जवळपास चांगलं म्हणजे कोपी एवढं नाही, एखादा कोटा जरी म्हणलात का तेवढा तिने घेर घेतलेला होता. ह्या इथंच होतं बघा, इथं बोरीचं झाड होतं, ते जेसीबीनं काढलं आपण. तर चौकून त्याचे जे फांटे होते का बोरीच्या झाडाचे, चौकून टेकलेले होते. इकडं पाटाभर आपल्याला म्हणजे बांधावं होतं, पण पाटाभर इकडं बी आऊत घुसत नव्हतं, गाडी बैल घुसत नव्हते. इकडून काळं रान आहे ना, इकडं बी पाटाभर होतं, इकडं बी आऊत घुसत नव्हतं आणि इकडं म्हणजे मेहनत करता येत नव्हती, एवढं झाड होतं. तर त्या झाडाखाली तुम्हाला सांगतो, त्या झाडाखाली मला जसं कळतं का तसं झाड आहे. झाड बी चांगलं नव्हतं बघा, बोरं आमटे चिमटे होते पण होतं ते. आता जुने माणसं जमिनी खूप होत्या तर एवढं काय बारीक लक्ष देत नव्हते बघा ते. हे बघा, हे जे उगालं आहे का ही पालवी त्याच्याच बुडा उगाल्यात बघा. ह्या पालव्या, ह्या बोरीच्या पालव्यात त्याच बुडावर ते काही लक्ष देत नव्हते. पण कितीतरी वर्षापासून त्या बोरीचा पाला पडत राहिला. त्या बोरीच्या झाडाखाली वाळले काटे पडत आहेत बघा, वाळलेले जे काटे असतात का ते काटे पडत राहिले. आणि बोरं तर इतके पडत होते की नुसतं भरायचंच काम पोत्यामध्ये, इतके बोरं म्हणजे पाय टाकाय जागा नव्हती, इतके बोरं. मग असंख्य दिवसापासून ही जी जमीन आहे का बोरीच्या झाडाखालची, इथं काय राहिलं माहिती का, इथं मल्चिंग राहिली, म्हणजे जमीन झाकून राहिली. त्या बोरीच्या पाल्याचा म्हणा, बोराचा म्हणा, वाळे काटे जे पडत होते का त्याचा म्हणा एकदम खत झाला. आणि खत होऊन ती जमीन आहे का ती जमीन अशी मल्टिप्लाय होत राहिली. त्या जमिनीमध्ये जीवाणू तयार झाले, जीवाणू होऊन ती माती सुपीक झाली. सुपीक होऊन ती चांगली बलवान झाली. ती जिथली जी जमीन आहे का ह्या संपूर्ण ह्या परिसरातली जमीन बलवान झाली. आणि त्याचा योग असा आला, तिथं कायम सावली राहत होती, सावली राहत होती. मग ती सावली राहिल्यामुळं तिथं जीवजीवाणू बी राहिले त्या जमिनीमध्ये. मग त्याचा योग असा आला, ती बोर काढल्याच्या नंतर ती जमीन उघडी झाली. उघडी झाल्याच्या नंतर तिथं ऊसाचं पीक घेण्यात आलं. ऊसाचं पीक घेण्यात आल्याच्या नंतर तिथं ऊसाची काय म्हणजे ग्रोथ आहे, ऊसाची काय वाढ आहे तुम्ही बघू शकता. तर आता तुम्हाला थोडक्यात इथं मी काय करतो, माती दाखवतो बघा. हे बघा, आहे का नाही अगदी जी माती का ही माती चहाच्या पत्तीसारखी. आता इथंच नाही, मी तुम्हाला कुठं बी दाखवू शकतो. म्हणजे जी क्वालिटी का ती क्वालिटी बदलली बघा. आता सांगण्याचा मुद्दा असाच आहे की जे काळी कचरा कुजला, पाला कुजला, जमीन आच्छादन राहिली, त्याच्यामध्ये बोरं कुजले, पूर्णपणे त्याचा सेंद्रिय खत तयार झाला. आणि सेंद्रिय खत तयार होऊन ऊस ऊस काय क्वालिटीचा आहे ते तर तुम्ही बघू शकता. आता हे इथला ऊस तुम्ही बघितला, ऊस बी बुडामध्ये ह्याची झाडी बघा. आता हे ऊस याला लागायला बघा कांड्याला, हे बघा पूर्ण साईज बघा. हे बघा सगळे सगळे ऊस आहेत का ठोंब आहेत का हे, म्हणजे जाड ठोंब आहेत जाड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. हे बघा हे तर केवढा आहे बघा, 12 13, म्हणजे 13 14 15 या खोड्यामध्ये ऊस आहे इथं. आता ह्याच बाजूला हेच वाटणी पाणी देण्याची पद्धत एकच आहे. जास्त तुम्हाला मी पुढं जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो की ते ऊस कसा आहे. एकच शेत आहे बघा. सांगायचा मुद्दा असा, जे आपल्या जमिनीमध्ये पडलेला काळी कचरा म्हणा, पिकाचे अवशेष म्हणा, आता हे ऊस हा, हे ऊस तसा कुठे खाली बुडात सध्या तसा नाही. पिकाचे अवशेष म्हणा जे कुजत येत का ते कुजून त्याचाच खत तयार होते. आता हे बघा इथं किती खुज आहे, खुजाची खुज आहे, थोडा पिवळसर बी बघा.
हे बघा, इथं बघा, हे का आता आपण काय केलेलं आहे, करंट टाकलेला आहे बघा. डुकरं खूप नाश करायला येतं. चांगला ऊस आला की डुकराचा त्रास बघा. हे बघा, इकडे नाही बघा तसा ऊस. आता इथं लिंबा झाड आहे, लिंबा झाडाखाली ऊस तसा नाही, पण कलर आहे, म्हणजे हिरवा कलर आहे. तिथं झाड नाही म्हणून तिथं थोडा पिवळसर आहे, पण तितका ऊस नाही. हे बघा, पाणी सुरू आहे, 6 ओळीवर पाणी सुरू केलेलं आहे. सौर ऊर्जाची मोटर आहे, घरूनच चालू बंद होती ती मोबाईलवर. तर शेतकरी बंधूंनो, मला जे काय नेमकं सांगायचं ते तुमच्या लक्षात आलंच असेल अशी आशा करतो, थांबतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लवकरच आपण असे काही ना काही माहिती घेऊन भेटू.